खुब्या बघा का ती पोत्यांवर चिकाटल्यान. या बघा, या छोट्या छोट्या आहे. या बघा, सगळ्या पोत्यांवर चिकाटल्यान. नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत खुब्यांना. बघा, ऊन पण मस्त टाकलं आहे 2 दिवसांनी, कारण पाऊस इतका होता ना, भरपूर पाऊस होता, वादळ वारा आणि पाऊस त्याच्यात. आज मोकळा मोकळा सगळा आहे वातावरण बघा. तर खास करून आपण आलेलो खुब्यांना. खुबं कुठं भेटतात, कसं असतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर आपण आलेलो आहोत छोटे खुब्यांना, म्हणजे आपले शेताचं कांडा असतात किंवा छोट्या पौली, तिथं भेटतात ते खुबं, म्हणजे छोटं खुबं. तर मित्रांनो, खुबं कुठं असतात तर बघा, असं परे असतात, शेताचं परे असतात, ते पऱ्यांचे बाजूला बघा अशा डगरी असतात, त्यावर असे छोटं छोटं खुबं असतात, म्हणजे खुबऱ्या बोलतात. तर हे एकदम छोटं आहेत, बघू शकता. आपण जाणार आहोत बाजूला डायत, तिथं करायला मस्त भेटतील आपल्याला खुबं, म्हणजे खुबऱ्या बोलतात. दाखवते तुम्हाला. हे बघा, या छोट्या छोट्या आहेत, पण आपल्याला मोठ्या मोठ्या पाहिजे थोड्या. बघा, असं पाण्याचं प्रवाह असतात, याला पौली बोलतात, कोण डाय बोलतात. तर याच्या बाजूला कातल किंवा डगरी असतात, त्याला चिटकून असतात त्या खुबऱ्या, म्हणजे खुबं, छोटं खुबं. इथं आपल्याला भरपूर भेटतील, कारण बघा इलाकाच बघा कसा आहे तो. या बघा, इथं एकदम छोट्या छोट्या आहेत, आपल्याला थोड्या मोठ्या साईजच्या पाहिजे. बघा खुबऱ्या कशा असतात. या छोट्या आहेत, आपल्याला थोड्या मोठ्या पाहिजे. बघा डगरीव कशा चिपकलेल्या आहेत. ये बाजूला आलू काय ना इकडं बघा, खुब्या बघा का ती पोत्यांवर चिकाटल्यान. या बघा, या छोट्या छोट्या आहे. या बघा, सगळ्या पोत्यांवर चिकटल्यान. हे बघा, भरपूर आहेत, भरपूर. या बघा, छोट्या मोठ्या मिक्स. हे बघा, हे बघा, ये बाजूला आलू काय आणि Khube भेटलं काय बघलं ना, सगळं मिक्स आहे, दंबा आहेत Khube. चला याटलाला सुरुवात करताय. रेसिपी पुरता आपल्याला Khube भेटतील. बघा कशा खुबरे आहेत, छोटं Khube, हे मस्त मीडियमचं आहेत बघा, सगळे चिपकलं पारला चिपकून असताना. हे बघ कसं चाललं बघा, हे बघ चालत चालत चाललंय बघा कसं. हे बघ बघा कसा सरपटत सरपटत जातोय. मीठ टाकला लगेच, लगेच मीठ टाकतात बघा. हे बघा चिकाटलेलं असतात, लगेच मीठ टाकताना बघा. आतापर्यंत बघा किती भेटलं. हे बघ छोटं मिक्स घेऊ थोडं. या आहेत खुबऱ्या बघा, पाण्यावर कशा चिकाटलेल्या असतात, लगेच बंद करताना चिकाटलं. रास भेटल्या रास. या आणि तर बघा कसा केलाय. आता बघा हा मीठ कल कसा मीठ टाकला. हे बघा, हे बघ लगेच मीठ टाकतात. हे बघ तर मित्रांनो, आपल्याला रेसिपी पुरतं Khube भेटलेलं आहे, त्याच्याचसाठी खास करून गेलेलो आपण खुब्यांना. कोण Khube बोलतंय, कोण खुबऱ्या बोलतात.